महाराष्ट्राच्या पुण्यनगरीत म्हणजे आपण भाग्यवान आहे की या असणाऱ्या महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुंदर असं पवित्रच एक पार्श्वभूमी करून नमन करून आपण या ठिकाणी आज पहिला दिवस आपण या ठिकाणी सार्थ करतोय. आजच्या दिवसाचं ह्या पहिल्या ठिकाणचं महत्त्व सांगायचं म्हटलं, कोल्हापूर जिल्ह्याचं राधानगरी धरण हे युगानुयुग 100 वर्ष या ठिकाणी अस्तित्व टिकून आपलं दृश्य साकारण्यास प्रयत्न करत आहे. या कोल्हापूर जिल्ह्याचं राधानगरी धरणाचं महत्त्व सांगायचं म्हटलं तर छत्रपती शाहू महाराजांच्या कालखंडात हा धरणाचं पार्श्वभूमीचं रचनाकृती बांधण्याचा प्रयत्न केला आहे. या धरणाचं वैशिष्ट्य एकच सांगायचं म्हटलं की धरण बांधण्याचा उद्देश एवढा आहे की गोरगरीब शेतकरी समाजवर्गीय लोकनीतीय कार्यातून एक चांगल्या पद्धतीचं एक ग्रामीण भागातील शेतकऱ्याला एक असं जीवन सार्थक करण्यासाठी योग्य पद्धतीचं आपल्या कर्तृत्वातनं एक शेतीपूरक व्यवसाय त्या ठिकाणी निर्माण करावं. या ठिकाणी वीज निर्मिती, जलसिंचन, पाणी पुरवठा व्यवस्थापन करण्याचं महाराजांनी या ठिकाणी व्यवस्थापन केले. या धरणाचं बांधकाम जर बघितलं तर दगड, सिसे आणि चुना याच्या माध्यमातून हे बांधकाम केले. आणि दृष्टीनं सांगायचं म्हटलं तर ह्या धरणाचं वैशिष्ट्य तर जगभरामध्ये अद्वितीय हे धरण आहे. कारण का? कारण जगभरामध्ये प्रथमच या धरणाचं पार्श्वभूमीच त्याच्यामध्ये 7 स्वयंचलित दरवाजा आहे. म्हणजे पाण्याची पातळी वाढली तर ॲटोमॅटिक दरवाजा उघडतात, ॲटोमॅटिक दरवाजा बंद होतात. त्याला कोणत्याही नियंत्रण अभियांत्रिक टेक्नॉलॉजीच्या पद्धतीनं व्यवस्थापन केलेलं नाही. ॲटोमॅटिक पावसाळ्यामध्ये पाण्याची पातळी वाढली तर धरणाचा सखोल जो पाणीचा पुरवठा हा पुढं नेण्यासाठी ॲटोमॅटिक दरवाजे हे ओपन होतात. त्यानंतर दुसरी गोष्ट, छत्रपती शाहू महाराजांनी ज्यावेळी या असणाऱ्या या ठिकाणाची व्यवस्थापन बघता तर काही त्यांच्या कालखंडामध्ये थोडंसं एक कोल्हापूरचे संस्थांचे रयत शिक्षण गादीवरती त्यांनी आपली पार्श्वभूमी घडवण्याचा प्रयत्न केला. एवढंच नव्हं की तुम्ही ऐतिहासिक जर दृष्टिकोन जर बघितलं तर शिक्षण, आरक्षण, समाजसुधारक किंवा स्वातंत्र्यता ह्या सर्व पार्श्वभूमीतून वेगवेगळ्या दृष्टिकोनातून एक असणारा वैयक्तिक स्वातंत्र्य अधिकार प्रत्येक व्यक्तीला मिळावा याच्या वैचारिक पार्श्वभूमीतून सकट त्यांनी काय केले की अनेक वेगवेगळे त्यावेळेस क्रीडा, शिक्षण, सांस्कृतिक, राजकीय प्रभावामध्ये आपण स्थान निर्माण केलेलं आहे. फक्त इतिहासाच्या पानावरती फक्त त्या गोष्टी उमटल्या, फक्त आपल्या मनावरती उमटायला पाहिजे. आपण आज पुढच्या ॲडव्हान्स युगामध्ये जगत आहोत, पण याची जाणीव तर आपण विसरून गेलो आहे. सांस्कृतिक घटकामध्ये किंवा इतिहासामध्ये घडलेल्या वेगवेगळ्या ज्या रचनाकृती आहेत आपण पण कायमस्वरूपी लक्षात ठेवून त्यांच्या पद्धतीने एक उद्देश ठेवून ते जगता आलं पाहिजे, वागता आलं पाहिजे, विचार संकट करता आले पाहिजे, रचनाकृती करता आली पाहिजे, संवर्धन करता आलं पाहिजे. म्हणजे विशेष करून प्रगल्भ आपण माणूस आपण योग्य चांगलं ठिकाण बारसं करून आपण ते सार्थक करावं. सकाळी आपण कुठला पॉईंट बघितला? राधानगरी डॅम. त्यानंतर स्वामी समर्थ, आता दुसरा पॉईंट आपला कुणकेश्वर. तर कुणकेश्वरचं महत्त्व सांगायचं म्हटलं तर कुणकेश्वर हे आणि हे तुम्हाला जे समुद्र किनारपट्टी दिसते, अरबी समुद्राच्या किनारपट्टीवरती वसलेलं प्राचीन काळातील ऐतिहासिक हे शिवमंदिर आहे. म्हणजे हे आपल्याला ज्या किनारपट्टीच्या बाजूला जे आपल्याला जे रचना दिसते ते अरबी समुद्राच्या वास्तव्यातून निर्माण झालेली नैसर्गिकरित्या आहे. आणि दुसरी गोष्ट, त्याच्याच कडेला अगदी प्राचीन काळातील आणि ऐतिहासिक शिवमंदिर हे स्थापना झालेलं आहे.
दक्षिण काशी हे म्हटलं जातं.
हां, याला दक्षिण काशी म्हणून एक ओळख आहे. आणि अजून एक आहे की आता आपण चढून घेतलं की स्वयंभू शिवलिंगाचं प्रस्थापित स्वयंभू आहे, म्हणजे त्या ठिकाणी आध्यात्मिक पद्धतीनं स्वतः निर्माण झालेलं शिवलिंगाचं शिवमंदिराची स्थापना त्या ठिकाणी झालेली आहे. खूप महात्म्य आहे, त्याला दक्षिण काशी म्हणून अशी ओळख आहे. आणि हे मंदिर बांधून 1000 वर्ष पूर्ण झालेले आहे. त्यांना अशी व्याख्याता आहे की शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना ह्या मंदिराला भेट देऊन गेल्या अशी माहिती आहे. महाराजांनी केलं आहे या मंदिरात. आणि द्रविड त्रैशल्य कृतीतून हे बांधलेलं नक्षीकाम आहे आणि त्यातून विशिष्ट यादवांच्या काळातलं बांधलेलं हे मंदिर आहे. आणि या मंदिराला छत्रपती शिवाजी महाराजांनी भेट दिल्याची व्याख्याता इतिहासामध्ये नोंदवलेली आहे. पण त्या पद्धतीने पवित्र स्थान आहे आणि महाशिवरात्रीला खूप मोठी या ठिकाणी यात्रेचा प्रसंग या ठिकाणी उभारलेला असतो. आणि दुसरी गोष्ट, या किनाऱ्यापट्टीवर लाभलेला ऐतिहासिक रचनेची पार्श्वभूमी त्या मंदिरामुळे आणि तुम्ही जी एक मालिका बघितली नाही, बाळूमामाची मालिका, त्या मालिकेची पार्श्वभूमी या असणाऱ्या रील्समधून या किनारपट्टीच्या रील्समधून एक ठिकाणी घेतलेलं आहे. हे शिवमंदिर आणि समुद्र किनाऱ्याची पट्टी याच्या दरम्यान आपले संत बाळूमामा यांच्या मालिकेत प्रस्थापित केलेलं एक दृश्य त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. हे शिवमंदिर बघितलं तर तुम्ही आता प्रत्यक्ष दृश्य आता बघितलं असेल, स्वयंभू शिवलिंगाची प्रस्थापित त्या ठिकाणी पिंड आहे. त्यामुळं अगदी जागृत आणि खूप असं आध्यात्मिक स्थान मोठं दिलेलं आहे. आणि अरबी समुद्राच्या किनारपट्टीवरती हे निर्माण झालेलं शिवलिंगाचं सगळ्यात खूप असं या असणाऱ्या शिवभक्त शंकर महादेवांचं या ठिकाणी वास्तव्याचं स्वरूप या ठिकाणी आपल्याला दिसून येतं.